सत्तावीस जून रोजी शिवसेना वर्धा जिल्हा प्रमुख तथा जय भारत टेक्स्टाईल कामगार संघटना पुलगावचे अध्यक्ष बाळाभाऊ शहागडकर तसेच कामगार संघटनेचे सचिव अमित शेळके आणि कामगारांच्या उपस्थितीमध्ये जय भारत टेक्स्टाईल मिलचे मॅनेजर यांच्याशी चर्चा करून यांना निवेदन देण्यात आले की कामगारांच्या वेतनवाढी संबंधित तसेच कामगारांच्या पी एफ रक्कम काढण्याकरिता अधिकृत स्वाक्षरी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याबाबत निवेदन देण्यात आले. हे निवेदन सर्व कामगारांच्या उपस्थितीत देऊन मिल बंद करून आंदोलन सुरू झाले. त्या आंदोलनाला चार जुलै रोजी जय भारत टेक्स्टाईलचे जनरल मॅनेजर आणि महादेव कनसे यांनी कामगारांच्या मागणीनुसार पन्नास रुपये बेसिकवर पगारवाढ करण्याबाबत आणि ई पी एफ व ई एस I लागू करण्याबाबत लेखी पत्र देण्यात आले. जय भारत कामगार संघटनेचे अध्यक्ष तथा शिवसेना वर्धा जिल्हा प्रमुख बाळाभाऊ शहागडकर, जय भारत कामगार संघटनेचे सचिव अमित शेळके, पुलगाव येथील ठाणेदार गायकवाड, सतीश वाघ, नितीन राऊत, अमित जामकुठे, दिनेश बुरघाटे, वैभव धांदे आणि समस्त कामगार आणि महिला कामगार उपस्थित होते. पगारवाढी संबंधी मिल मालक प्रवीण तायल, जनरल मॅनेजर सोनी तसेच ठाणेदार गायकवाड, महादेव कनसे यांचे आभार बाळाभाऊ शहागडकर यांनी व्यक्त केले व मिलला सुरुवात करण्यात आली. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.